नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसाचा गॅप पडला, पण गॅप आपण पूर्ण करूया, कारण की थोडंसं माणसाला बरेच वेळेस असे खडतर मार्ग येत असतात ते आणि अडीअडचणी येत असतात ते, आणि त्या सर्व अडीअडचणी मात करून आपलं संपूर्ण काम करायचं असतं मित्र हो. तर आजचा टॉपिक आहे गणिताचा. गणिताचा टॉपिक घेण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल नवीन असाल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करा, कारण की एज्युकेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पोलीस भरती असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, लिपिक असेल, या संपूर्ण विषयांचा सखोल आणि विश्लेषणासहित आपण अभ्यास या ठिकाणी करणार आहोत मित्र. ठीक आहे, तर पुन्हा एकदा नव्याने तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा टॉपिक आहे कोणता, सांगितल्याप्रमाणे गणिताचा. गणिताचा टॉपिक आहे ज्यामध्ये महत्त्वाचं आहे वर्गमूळ आणि गणित. वर्गमूळ कसे काढतात मित्र पहा, हे वर्ग मोठ्या वर्ग मुळामध्ये तुम्हाला काय दिसत आहे, सव्वीसचा वर्ग वजा बाकी दहाचा वर्ग बरोबर या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह आहे मित्र हो. कशा पद्धतीनं सोडवायचं, दोन पद्धतीनं सांगतो, एक लॉंग कट एक शॉर्टकट, कारण की आपल्याला स्पर्धेमध्ये असताना लॉंग कट पद्धत काही ठिकाणी बाबी महत्त्वाच्या असतात, परंतु त्या ठिकाणी शॉर्टकट पद्धतीनं जर आपल्याला प्रश्न सोडवता आले तर अधिक चांगलं असते, कारण की आपल्याकडे असतो कमी वेळ. ओके मित्र, लक्ष घ्या. आता सव्वीस आहे या ठिकाणी आहे लक्षामध्ये, या ठिकाणी पाहू शकता एचा वर्ग वजा बाकी, ओके, आणि बीचा वर्ग. तुम्हाला हे जे सूत्र आहे मित्र, या सूत्राच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, प्रश्नांचं उत्तर सोडवावं लागेल. म्हणजे सांगायचं एवढं आहे तर एचा वर्ग म्हणजे अधिक बीचा वर्ग म्हणजे ए अधिक बी, ओके, हे कंसामध्ये घ्यायचं आणि पुढचं पाहिलं असतं तर ए वजा बी, ओके, अशा पद्धतीने कंसामध्ये, म्हणजे एक वेळेस याची तुम्हाला अधिक करावं लागेल, दुसऱ्या वेळेस काय करावं लागेल, याची वजाबाकी करावं लागेल. ओके, म्हणजे या ठिकाणी सांगू शकता की सव्वीस अधिक दहा एका साईडला, ओके, नंतर मध्यस्थी काय नाही म्हणजे गुणाकार चिन्ह असते मित्र हो, ओके, आणि या ठिकाणी सव्वीस वजा दहा, ओके, लक्षामध्ये अशा पद्धतीनं सव्वीस आणि दहा किती होतात बाबांनो, छत्तीस होतात ते. मध्यस्थी गुणाकाराचं काय चिन्ह आहे, ओके, या ठिकाणी किती सोळा होतात ते. आता हे कशामध्ये आहे, वर्गमुळामध्ये, म्हणजे संपूर्ण हे बाबी कशा आहेत, वर्गमुळामध्ये आहेत. आता वर्गमुळामध्ये याचा वर्गमूळ किती येते, सहा, याचं किती येते चार, म्हणजे होते किती चोवीस. येणारं प्रश्नाचं उत्तर किती आहे, चोवीस आहे. आता शॉर्टकट कसं करायचं मित्र हो, एक वेळेस काय करायचं याची, एक वेळेस तुम्ही करायची बेरीज, किती होते याची बेरीज होते छत्तीस, ओके, एक वेळेस करायचं वजाबाकी, याची येते वजाबाकी किती दहा, सॉरी सोळा, याची वजाबाकी किती येते? सोळा येते. आता दोन्ही संख्या नेहमी वर्ग संख्या निघत असतात. याचं येते वर्गसंख्या किती? सहा, याच्या येते चार, दोघांची बेरीज किती येते? चोवीस. अशा पद्धतीने शॉर्टकट पद्धतीने तुम्ही काढू शकता. दुसरा प्रश्न आहे, आपला प्रत्येक प्रश्न दुसऱ्या नियमावर होणार आहे मित्र, हे लक्षात ठेवा, कारण की हा नियम वेगळा आहे वर्गमुळाचा, त्याच पद्धतीने दुसरा वर्गमुळाचा नियम दुसरा येणार आहे मित्र हो. एक्क्याऐंशी गुणाकारामध्ये चौसष्टचा गुणाकार केला तर पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी येते आणि त्याच पाच हजार एकशे चौऱ्याऐंशीला जर वर्गमुळामध्ये केलं तर येणारं उत्तर काय येते मित्र हो. पहा मित्र हो, वर्गमुळामध्ये आपण काय केलं, पाच हजार एकशे चौऱ्याऐंशीला वर्गमुळामध्ये केले. सोपं आहे, घाबरायचं नाही, काय नाही. आता या दोघांचा काय केला आहे, गुणाकार केला आहे, याला वर्गमुळामध्ये टाकले. ही संख्या कोणती आहे बाबा तशी नऊचा काय आहे, वर्ग आहे. आलं लक्षामध्ये, हे कोणतं आहे, आठी आठी चौसष्ट म्हणजे आठचा काय आहे, वर्ग आहे. अशा पद्धतीनं ज्यावेळेस वर्गसंख्या येत असतात त्यावेळेस मध्यस्थी कशा चिन्ह आहे, मध्यस्थी येणारं चिन्ह आहे गुणाकाराचं. दोघाचा गुणाकार करायचं, नऊ आठी होते किती, बहात्तर मित्र हो. आवडलं तर आपल्या व्हिडिओला एकदम फ्रीमध्ये काय करा, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करायला विसरू नका. दुसरा नियम आता पाहायला पण विसरू नका, ठीक आहे. नंतरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे पोरांनो, पहा आणि लक्षात ठेवायचं. प्रत्येक वेळेस माणसाला काही ना काही कंटाळा येतो, त्यावेळेस यावेळेस आपल्याला अभ्यासाचा कंटाळा येत असेल, कामाचा कंटाळा येत असेल, त्यावेळेस लक्षात ठेवायचं, कारण की आपण ज्यासाठी जन्म घेतलेला आहे त्यावेळेस आपण कधी ना कधी मरणार आहोत. आपण जरी ज्यावेळेस मरणाला विसरला असेल, परंतु मरण आप बाजू मांडत असताना आपल्याला मृत्यू हे निश्चित आहे. म्हणून माणसाने नेहमीप्रमाणे कर्तव्य करायचं, जो थांबला तो संपला मित्र, थांबायचं नाही, कारण की प्रत्येक पाऊल पुढे टाकणं हे स्पर्धेचं पहिलं स्वरूप आणि कर्तव्य आहे मित्र हो. लक्षात घ्या आता आणि लक्षामध्ये आता या ठिकाणी पहा, दुसरा नियम आहे वर्गमुळाचा. या ठिकाणी काय येणार बाबा प्रश्नामध्ये पाहायचं. ओके, आता नेहमीप्रमाणे लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस दशांश स्तरानंतर किती स्तर आहेत, चार स्तर आहेत. आता याला बाहेर काढण्यासाठी काय करावं लागते, तर पहा मित्र हो, आता आपण काय करू, दशांश स्तर निम्मे करूया, म्हणजे दोन आठ नऊ, ओके, चार आहेत, चार आहेत, दोन नंतर आपण पॉईंट दिला. ओके, ज्यावेळेस दोन नंतर पॉईंट देतो तर हे कशाचं वर्गमूळ आहे बघायचं, दोनशे एकोण एकोणऐंशी तर सतराचं आहे. आता दशांश स्तर काय होतात, तर निम्मे होतात, म्हणजे एकच द्यायचा आणि लक्षामध्ये एकच द्यायचा. आता पॉईंटवर यायचं मित्र हो, झिरो पॉईंट झिरो दोनशे एकोणनव्वद बरोबर काय येते मग सतराचं या ठिकाणी वर्गमूळ असं येते, कारण या ठिकाणी निम्मे होत असतात ते, म्हणजे निम्मे दोन झाले निम्मे बाबांनो, म्हणजे सतराचं आलं एक पॉईंट सात आले, म्हणजे या ठिकाणी येणार तुमचं उत्तर काय सतराचं वर्गमूळ आहे. आता दुसरा प्रश्न पहा, एकशे चौवेचाळीस भागिले एक्स बरोबर या ठिकाणी झिरो पॉईंट एक, म्हणून एक्स बरोबर किंमत दशांश स्थळ आहे. पहा मित्र, वर्गमुळामध्ये एक पॉईंट चौवेचाळीस भागिले एक्स बरोबर झिरो पॉईंट एक बरोबर प्रश्नार्थक चिन्ह आहे. प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी म्हणजेच एक्स आहे, एक्सची किंमत किती येणार आहे मित्र पहा, लक्षात घ्यायचं वर्गमुळामध्ये आहे, वर्गमुळामध्ये एकशे चौवेचाळीस भागिले एक्स, एक्स म्हणजे आपण एक मानूया. दशांश स्थळाच्या नंतर किती पॉईंट आहेत, दोन स्थळ आहेत पॉईंट नंतर, म्हणून दोन शून्य द्यायचे, दिले का, बरोबर चिन्ह आहे झिरो पॉईंट एक. आता लक्षात ठेवायचं वर्गमुळामध्ये आहे, वर्गमुळाच्या बाहेर आपल्याला काढावं लागत असेल, वर्गमुळाच्या बाहेर जर एखादी संख्या किंवा अंक काढत असेल त्याची दुप्पट करावं लागते, म्हणजे झिरो पॉईंट एक. याच्या खाली काही नाही, म्हणजे आता कसं द्यायचं, दोन शून्य द्यायचे एकावर, का दोन दोन दिले, येतं एक पॉईंट आहे, येतं एक पॉईंट, नंतर दशांशानंतर एक एक आहे म्हणून दिले. आता योग्य पद्धतीनं करून घ्यायचं मित्र हो. आता काय क-, कमी होते लक्षात आलं का तुम्हाला? आता लक्षात घ्यायचं की हे जे वर्गसंख्या आहे, वर्गमूळ आहे तुमचा वर्ग, हा ठीक आहे ठीक आहे, हा सांग सांगतो लिहित आहे, वर्गसंख्या आहे, वर्गमूळ आहे मित्र हो. ही काय करायचं, गुणाकारामध्ये कन्वर्ट करायचं. गुणाकारामध्ये कन्वर्ट केला अशा पद्धतीनं काय आलंय, एक आलंय, आलं काय, हे शंभर कटतात, हे शंभर कटतात, उरते काय मित्र हो एकशे चौवेचाळीस, म्हणजे एक्स किंमत बरोबर तुमची काय येते एकशे चौवेचाळीस अशा पद्धतीने येते मित्र हो. ओके, आता नेक्स्ट व्हिडिओ पाहूता, जबरदस्त आहे. पहा मित्र, नवीन प्रश्न तुमच्यासाठी अजून नवीन घेऊन आलेला आहे मित्र हो. ठीक आहे, पहा जबरदस्त आहे. एकवीस आहे वर्गमुळामध्ये, दहा वर्गमुळामध्ये, छत्तीस वर्गमुळामध्ये. ज्यावेळेस असे प्रश्न येत असतील त्यावेळेस उजवीकडून डावीकडे सोडवायचे असतात, लक्षात ठेवायचं. ओके, हे संपूर्ण जे तुम्हाला बाबी दिसतात ना मित्र वर्गमुळामध्ये आहेत असं लक्षात ठेवा. एकवीस अधिक दहा अधिक सहा. ओके, आता सहाचा वर्गमूळ छत्तीसचा वर्गमूळ सहा घेतला मित्र, दोघांची बेरीज केली सोळा झाले. आता लक्षात घ्यायचं एकवीस अधिक हे वर्गमुळामध्ये आहे, याचं किती आहे ते सहा. ओके, आता एकवीस अधिक सहा व्हायला किती बाबा?
ते वर्गमुळामध्ये आहे मित्र. ओके, एकवीस अधिक सहा वाले किती? पंचवीस. ओके, पंचवीसचं वर्गमूळ किती येते? पाच. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काय आहे तुमचं? पाच आहे मित्र. प्रश्न विषय संपला. ओके, आता पहा पुढचा अतिशय महत्त्वाचं वर्गमुळामध्ये आहे. पहा, जर समजा बरोबरच्या नंतर किंवा बरोबरच्या अलीकडेच तुम्हाला एखादी वर्गमूळ दिसत असेल, ओके, करणे असे म्हणतात, हे वर्गमूळ दिसत असेल, हे वर्गमूळ कट करण्यासाठी अलीकडचं बरोबरचे अलीकडचे काय जी संख्या असेल, अंक असेल, कशामध्ये असेल ते तुम्हाला हे कट करण्यासाठी मित्र हो, त्या वर्गमूळ कट करण्यासाठी येणारी संख्या किंवा अंक असेल त्याची दुप्पट करावं लागते. काय करायची? दुप्पट. म्हणजे चौसष्ट गुणाकारामध्ये चौसष्ट भागिले शहाण्णव गुणाकारामध्ये शहाण्णवच. ओके, इथं वजाबाकी अधिक का होत नाही? कारण की भागाकाराची क्रिया आहे, बरोबरची क्रिया आहे. आलं लक्षामध्ये? आता काय होते, तू बरोबर नंतर चौसष्ट भागिले यक्स तुमचा काय कटला? वर्गमूळ कटला. वर्गमूळ कटण्यासाठी मित्रो याची आपण दुप्पट केली, बोल नका. ओके, अशा पद्धतीने आता लक्षात घ्या. आता काटाकाटी करायची का करायची नाही, कारण की मध्यस्थी बरोबर चिन्ह आहे. लिहून घ्यायचं चौसष्ट गुणिले चौसष्ट भागिले शहाण्णव गुणिले शहाण्णव. आता गुणाकारात चिन्ह एक्सला एक्स आणि चौसष्टला चौसष्ट. ओके, आता आलं हा चौसष्ट एक चौसष्ट, हा चौसष्ट एक चौसष्ट. आता मित्र हो पहा, चौसष्ट आणि शहाण्णव न काटाकाटी करायची मित्र हो. आता शहाण्णव आणि चौसष्ट कोणाच्या पाड्यामध्ये आहे तर पाहायचं, येत जर नसेल, एकदम नवीन हा आपण आपल्या नवीन पद्धतीने शिकायचं आहे. काटाकाटी करण्यासाठी दोन न भागायचं, दोन न का भागायचं? एक स्थानी सहा आहे, एक स्थानी चार सहा आहेत. ओके, आता दोन न भागायचं म्हणजे निम्म करायचं आहे, याचे निमे होतात बत्तीस. मग याचे निमे बघ करूत आपण, याचे निमे करायचे कमी आणि लक्षामध्ये अठ्ठेचाळीस. ओके, याचे निमे करायचे, याचे निमे सोळा दोन्ही बत्तीस आहे, याचे निमे किती चोवीस, मग याचे निमे किती, याचे निमे होतात किती आठ. ओके, आता हे याचे करत कमी कमी कारण सोपा जातो आपल्याला, हे की नाही. याचे निमे करतात इथपर्यंत आले. ओके, आता याचे निमे किती करतात चार. ओके, याचे निमे करूया, याचे निमे होतात अठ्ठेचाळीस, याचे निमे करतात दोन, याचे निमे किती करता, याचे निमे व्हायले बारा, सॉरी याची निमी किती आली? चोवीस. ओके, आता इथे एक दोन आहे, याची निमी बे एक बे, याची निमी किती? बारा. लक्षामध्ये कमी केले मित्र, दोघाचा गुणाकार आता उरलं कोण? बारा गुणाकारामध्ये बारा, दोघाचा गुणाकार केला एकशे चौवेचाळीस येते. अशा पद्धतीने या प्रश्नांचा आपण यक्स बरोबर किती येते? एकशे चव्वेचाळीस येते. ठीक आहे, आवडलं तर लाईक करायचा, नंतरचा प्रश्न पाहायचा. पहा मित्रो, नेक्स्ट व्हिडिओ अशा पद्धतीने आहे. लक्ष द्यायचं या ठिकाणी. सातशे एकोणतीस गुणिले पाचशे शहात्तर या दोघांचा गुणाकार केला असता अशा पद्धतीने गुणाकार आहे तो एक्केचाळीस नव्याण्णव झिरो चार. म्हणून याला वर्गमुळामध्ये घेतलं एक्केचाळीस पॉईंट नऊ नऊ शून्य चार भागिले सात पॉईंट दोन नऊ. ओके, आता येण्याच्या असा ज्यावेळेस प्रश्न तुम्हाला येतो मित्र हो, या प्रश्नामध्येच याचं उत्तर असते. बरोबर नंतर किती क्रिया येतं? इथं आहे एक क्रिया. ओके, इथं आहे, इथं म्हणजे याच्यामध्ये किती आहेत? दोन क्रिया आहेत. बरोबर नंतर किती आहेत? कोण नाही याच्यामध्ये पाहायचा, कोणती संख्या नाही याच्यामध्ये. सातशे एकोणतीस इथं आहे, सातशे एकोणतीस घेतली आणि हे घेतली म्हणजे तुम्हाला पाचशे शहात्तर दिसत नाही. ओके, याच्यामध्ये काय दिसत नाही? पाचशे शहात्तर दिसत नाही. पाचशे शहात्तरचे मित्र आहे हे कशाचं वर्ग वर्ग आहे बघायचं. पाचशे शहात्तरचं वर्गमूळ काय येते बघायचं. पाचशे शहात्तरचं वर्गमूळ पाहिलं असतं मित्र चोवीस येते. आलं लक्षामध्ये? आता इथं पाहायचं सात नंतर किती पॉईंट आहेत? दोन, दोन स्थळ आहेत. सात पॉईंट नंतर किती स्थळ आहेत? दोन स्थळ आहेत. इथं तसं येते पाचशे शहात्तर म्हणजे चोवीस. ओके, चोवीस नंतर म्हणजे दोन. आपण मागे बघितलं याचं जर स्थळ असतील दुप्पट करावं लागते आणि त्यावेळी दुप्पट केल्यानंतर दोन पॉईंट किती येते? चार येते. म्हणजे तुमचं येणारं उत्तर काय? दोन पॉईंट चार प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. कॅल्क्युलेटर करून पहा. चौसष्ट या संख्येचा वर्गमुळात त्याच संख्येचे घनमूळ मिळवल्यास, आता ह्या वर्गमुळामध्ये काय मिळवायचं? घनमूळ मिळवल्यास असता येणाऱ्या संख्येचा वर्ग किती? येणाऱ्या संख्येचा वर्ग किती? आता येणाऱ्या संख्येचा वर्ग म्हणजे काय मित्र, पहा लक्षात घ्या. आधी मिळवून पाहूया. आता चौसष्ट या संख्येचं वर्गमूळ, आता हे चौसष्ट या संख्येचं वर्गमूळ काढलंय, वर्गमूळ किती येते? आठ येते. आता चौसष्ट या संख्येचं जे घनमूळ किती येते? चार येते. ह्या दोघांचं काय मिळवलं असता म्हणजे चार गुणिले आठ किती होतात? बारा. बारा इथपर्यंत आले, <clears throat> ह्याच्यामध्ये बारा मिळवले असते. येणाऱ्या संख्येचा वर्ग म्हणजे या संख्येचा वर्ग येते किती? या संख्येचा वर्ग येते एकशे चौवेचाळीस. तुमचं फायनली उत्तर संपलं मित्र. अशा पद्धतीनं प्रश्न प्रश्नांचे उत्तर सोडवायचे असतात, सोपे असतात, अवघड काही नसतात. पुढच्या व्हिडिओमध्ये असेच तुम्हाला प्रश्न पाहायचे असतात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्र हो, आणि आवडलं तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचती करा, कारण की तुमचं सपोर्टिंग सहकार्य शेअर अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूया मित्र हो, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीनं नवीन नवीन पद्धतीनं नवीन प्रश्न घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे.